मुंबईतील सँडहर्स्ट रोडमध्ये स्थित रविराज सदानंद कांबळी या सेवानिवृत्त 60 वर्षीय फिर्यादीला जवळपास 8.5 लाखाचा गंडा घालण्यात आलाय. फिर्यादी रविराज कांबळी यांना 15 जुलै ते 25 जुलै 2024 पर्यंत एका मोबाईल नंबरवरून सेबीकडे अधिकृत नोंदणी असलेल्या SMC या नावाजलेल्या ब्रोकर कंपनीचे ॲप डाउनलोड करण्यास सांगून ते ॲप अस्सल असण्याचा खोटा दावा आरोपीकडून करण्यात आलाय. तर शेअर मार्केटमध्ये त्यांना पैसे गुंतवण्यास भाग पाडून त्यांच्या ICICI बँकेतील खात्यातून तब्बल 8,56,000 रुपये आरोपीने लंपास केलेत. तर सदर गुन्ह्याची तक्रार रविराज कांबळी यांनी डोंगरी पोलीस ठाण्यात दाखल केली असता डोंगरी पोलीस ठाण्याच्या सायबर विभागाने आरोपींनी वापरलेल्या बँक खात्याच्या सहाय्याने गौतम गोपाळदास, श्रीनिवास राजूराव, ओंकार युवराज थोरात, श्रीकांत बाळासाहेब साळुंखे आणि ओजस चौधरी अशा 5 संशयितांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तर या प्रकरणाचा पुढील तपास अद्याप सुरू आहे. पायधुणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका व्यापाऱ्याकडून जवळपास 2 कोटीचे दागिने चोरी करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर फिर्यादी मुकेश कुमार संघवी हे सोने चांदीचे व्यापारी असून ते 17 सप्टेंबर 2024ला 6569 ग्रॅमचे जवळपास 1,87,60,000चे सोन्याचे दागिने घेऊन राजस्थानकरिता जाण्यासाठी त्यांचे नोकर आणि भावासह टॅक्सीतून CSMTच्या दिशेने जाण्यात निघाले होते. त्यांनी टॅक्सीतून हा प्रवास केला. टॅक्सी ड्रायव्हरने टॅक्सी लघवीच्या बहाण्याने थांबवताच कर्नाक बंदर ब्रिजजवळ काही लुटारूंनी त्यांच्यावर हल्ला करत त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसकावून फिर्यादीचा भाऊ आणि नोकराचं अपहरण करून टॅक्सी घेऊन पळ काढला. सदर प्रकरणी पायधुणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याच्या तपासादरम्यान आरोपींचा शोध घेऊन प्रफुल्ल गायकवाड, शाहनवाज बुदरुद्दीन खान, जहांगीर अब्दुल मलिक शेख, रतनकुमार सिंग यांना राजस्थानमधून अटक करण्यात आली आहे.